नमस्कार, Thane daily news मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस उल्हासनगर मध्ये प्रांतिआफीसमध्ये स्वातंत्र्य दिन उत्सव साजरा करण्यात आला. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे. जनतेला काय आव्हान?
अ, आज पंधरा ऑगस्ट भारत देश स्वतंत्र झाला होता. या स्वातंत्र्य दिनाच्या मी उल्हासनगर शहरातील सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. संपूर्ण देशभर आज स्वातंत्र्य दिवस अत्यंत धूमधडाक्यात उत्साहात साजरा होत आहे. आजच्या दिनी मी फक्त सर्व अ, शहरवासियांना, नागरिकांना एवढंच सांगेल की जात, धर्म, पंथ या पलीकडे जाऊन एक एकता हा आपल्या देशाचा एक महत्त्वाचा घटक आहे. आणि भारत देशामध्ये एवढ्या जाती, पंथी, धर्म असताना देखील आपण सर्वजण अत्यंत गुणागोविंदाने आणि राष्ट्रीय एकात्मता जोपासून आपण सर्वजण राहत आहोत, ही आपल्यासाठी अत्यंत भूषावह आहे. अशीच एकता आणि एकात्मता आपण कायम ठेवूया. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.